नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्याजवळ 10 पेजेस आहेत, म्हणजेच मित्रांनो लिहिलेले 10 पान तुमच्याजवळ आहे. मित्रांनो, त्या पेजेसमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते तुम्हाला MS Wordमध्ये जर लिहायला सांगितलं तर तुम्हाला टाईप करून लिहिण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 तास जाऊ शकतो मित्रांनो. पण तेच 1.5 तास टाईप करण्यात घालवण्यापेक्षा मित्रांनो 5 मिनिटात तुम्हाला टाईप करून हवे असल्यास टाईप करत बसण्याची गरज नाहीये. एक ट्रिक अशी आहे मित्रांनो, त्या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही फक्त 5 मिनिटात तुम्ही बोलायचं आहे आणि ते ऑटोमॅटिकली टाईप होणार आहे मित्रांनो. तुम्ही जसं बोलचाल तसं टाईप होणार आहे आणि तुम्ही 5 मिनिटात ते 10 पेज MS Wordमध्ये मित्रांनो बोलून टाईप करू शकता. आणि ते कसं करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ते टाईप करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्ही पाहू शकता गुगलवरती यायचं आहे तुम्हाला. गुगलवरती आल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकताय translate.google.co.in हे टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे मित्रांनो. इथे डिटेक्ट लँग्वेज दिलेला आहे, तुम्ही इथे इंग्लिश पाहू शकताय. इथे मी मराठी करतो मित्रांनो. मराठीमध्ये आपल्याला जर लिहायचं असेल तर मराठी मी हे सिलेक्ट करून घेतो. इथे पाहू शकताय भारतामधील संपूर्ण भाषा आहेत मित्रांनो. त्या भाषापैकी तुम्ही इथे आपली भाषा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी मराठी सिलेक्ट करतोय. मराठी सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो इथे आपल्याला फक्त आपण जे मराठीत बोलणार आहोत ते इथे मराठीत टाईप होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा बेनिफिट्स मित्रांनो इथे इंग्रजीमध्ये त्याचं ट्रान्सलेट करून सुद्धा दाखवणार आहे. म्हणजेच आपल्याला इंग्रजी येत नसेल तर मित्रांनो तुम्ही मराठीत बोलल्याच्या नंतर इथे इंग्रजीमध्ये ऑटोमॅटिकली ट्रान्सलेट होणार आहे की इंग्रजीमध्ये काय बोललं पाहिजे, मराठीत बोलल्याच्या नंतर इंग्रजीत कसं बोलायचं हे सुद्धा इथे टाईप होणार आहे. तर ते टाईप करण्यासाठी सिम्पली इथे तुम्ही पाहू शकता एक माईक आहे मित्रांनो. या माईकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमच्याजवळ जे 10 पेजेस आहेत मित्रांनो, कितीही पेजेस असू द्या, 10 असू द्या, 15 असू द्या, 20 असू द्या, फक्त तुम्हाला ते वाचायचं आहे मित्रांनो. वाचल्याच्या नंतर इथे ऑटोमॅटिकली टाईप होणार आहे. तर ते कसं होणार आहे तर सिम्पली इथे माईकचं जे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो ऑटोमॅटिकली मी जे काही बोलत आहे मित्रांनो ते ऑटोमॅटिकली इथे टाईप होत आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो गुगलवरती तुमच्याजवळ जेवढे पण पेजेस आहेत ते पेजेस मित्रांनो तुम्ही वाचून अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं आहे मित्रांनो गुगल ट्रान्सलेटमध्ये. आणि हेच मित्रांनो संपूर्ण टाईप झाल्याच्या नंतर हे सगळं बोलून वाचून झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं मी सांगून घेतो. तर सर्वात पहिलं मी इथं स्टॉप करून घेतो मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकता मी जे काही बोललेलं आहे ते संपूर्ण मराठीमध्ये ऑटोमॅटिकली टाईप झालेलं आहे मित्रांनो. आणि याचंच ट्रान्सलेट तुम्ही इथे पाहू शकता इकडे इंग्रजीमध्ये सुद्धा झालेलं आहे. तर आता आपल्याला वर्डमध्ये लिहायचं आहे तर वर्डमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं असल्यानंतर इथे सिम्पली आपल्याला हे जे आहे इथून सिलेक्ट करून कॉपी करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे पाहू शकता कॉपी केलेलो आहे आणि सिम्पली वर्डमध्ये येऊन पेस्ट कंट्रोल व्ही दाबायचा आहे. ऑटोमॅटिकली तिकडलं जे काही आपण बोलून टाईप केलं होतं मित्रांनो ते संपूर्ण तुम्ही पाहू शकता वर्डमध्ये अशा प्रकारे येणार आहे मित्रांनो. इथे तुम्ही वर्डची देवनागरी ही लँग्वेज भाषा तुम्ही देवनागरीमध्ये सुद्धा तुम्ही हे करून घेऊ शकता. थोडंसं वरती करतोय तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही तुमच्याजवळ असणारे 10 पेज, 15 पेज, 20 पेज हे टाईप न करता मित्रांनो बोलून सुद्धा तुम्ही टाईप करू शकता. तर ही एक सोपी ट्रिक होती मित्रांनो जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन ट्रिक्स आणि टिप्स मित्रांनो आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.